गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. पूजाविधी. तुम्ही सर्वांनी भगवंताची पूजा, सेवा, उपासना करा. आरती स्पष्ट शब्दात म्हणा. त्या पाठ नसतील तर दुसरी माणसे आरती म्हणत असताना देवाच्या मूर्तीकडे अथवा फोटोकडे एकचित्ताने पाहत राहून ते रूप मनात साठवावे, तसेच नामस्मरण करावे, परंतु नुसतेच उभे राहू नये. काही आरतींच्या मध्ये देवांचे वर्णन केलेले असते, तेव्हा त्या रूपाचे दर्शन घ्यावे अथवा स्मरण करावे. उदाहरणार्थ गणपतीच्या आरतीमध्ये दर्शन मात्रे मन कामनापूर्ती असे म्हटले आहे, तेव्हा भक्तांनी पूजेतील गणपतीचे दर्शन घ्यावे. तसेच श्री दत्तात्रेयांच्या आरतीमध्ये दत्त येऊन या उभा ठाकला सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला ते शब्द उच्चारताना श्री दत्तात्रेयांना नमस्कार करावा. अशा वेळी इतर काय म्हणतील याचा विचार करू नका. जेवढे शास्त्र पाळता येईल तेवढे पाळा. पूजेच्या वेळी शक्यतो धूतवस्त्र, पंचा किंवा धोतर असे वापरा. ते गाठ न मारता कासोटा मारून नेसलेले असावे. धूतवस्त्र नसेल तर रेशमी अथवा लोकरीचे वस्त्र वापरावे. पूजा सुरू करताना प्रथम देहाची बहिशुद्धी भस्म लावून व नंतर कुंकू लावून करावी. त्यासाठी भस्म प्रथम डाव्या हाताच्या तळहातावर घ्यावे व त्यावर पाणी घालून ते उजव्या हातास लावावे. अखेरीस इतर ठिकाणी लावावे. प्रत्येक कृतीला आपल्याकडे मंत्र सांगितले आहेत, ते योग्य ब्राह्मणाकडून तुम्ही शिकून घ्यायला हरकत नाही. भस्म लावताना प्रत्येक ठिकाणी 3 रेषा भूसमान असाव्यात. अखेरीस उजव्या तळहातावर पाणी घेऊन त्यात अनामिकेचे टोक टेकवावे. ते पाणी श्री दत्तात्रयांचे श्री गुरुदेव दत्त अथवा श्री सद्गुरु दत्त अशा प्रकारे नामस्मरण करून पिऊन टाकावे आणि हात धुवावेत. पूजा करताना कसलीही घाई करत असू नये. पूजा ही सूर्योदयापूर्वी सुरू व्हायलाच पाहिजे याची सर्वांनी काळजी घ्यावी. पूजेच्या वेळी एक एक देव खाली ताम्हणात घ्यावा व पूजेनंतर परत त्याच क्रमाने एक एक देव पुन्हा त्यांच्या जागी ठेवावा. त्यावेळी हातातून देव खाली पडणार नाही याची काळजी घ्यावी. काही वेळा घाईमध्ये धक्का लागून दुसरीच एखादी वस्तू देवाच्या अंगावर पडते, तेव्हा देवाची ताबडतोब अतिशय लीनतेने क्षमा मागावी. देवाला गंध लावताना शक्यतो गंधगोळ्याच लावाव्यात. पातळ गंध लावणे झाल्यास एकदा बोटाला घेतलेले गंध एकाच देवास करंगळीच्या शेजारील बोटाने लावावे. एकाच वेळी अनेक देवांना ते लावू नये. यथा देहे तथा देवे याच पद्धतीने देवाची पूजा करायला खूप स्वच्छता बाळगावी.
देवघर, देवपाट, फोटो, तसबिरी, उपकरणे इत्यादी सर्व काही स्वच्छ असावीत. गंधाचे डाग कोठेही राहता कामा नयेत. तसबिरी रोज ओल्या फडक्याने पुसाव्यात. जुन्या गंधाचे डाग ठेवून त्यांची पूजा करू नये. शास्त्रोक्त पूजा करण्याचा प्रयत्न करा. निर्धार करा. निर्धार केल्यास सर्व गोष्टी आपोआप घडत जातात व अडचणीही दूर होत जातात. दैनंदिन साधनेसाठीतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.